दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम अं- अंतिम टप्प्यात आलेला आहे. जसं की ही जी निवडणूक झाली आहे, आपण पूर्णपणे कव्हर केलेला आहे. त्याच्यावर एक मी शेर मारतो. आयुष्याच्या आयुष्याचा चित्रपट सुंदर करायचा असेल तर आयुष्याचा चित्रपट सुंदर करायचा असेल तर रंग भरणारी माणसं निवडा, रंग बदलणारी नाही. थेट आपण महापालिकेत आलो. आपण MiM पक्षाच्या जे सगळेच नगरसेवक थांबलेत, चंदन तिकडं दाखवा, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांचे जे कॉप्ट नगरसेवक आहेत, कोणाला दिलं MiM पक्षाने, ते त्यांच्याशी संवाद साधून आपण विचारणार आहोत. चंदन या, मला सांगा, कॉप्ट नगरसेवक म्हणून आपल्या पक्षाकडून कोण फॉर्म भरलेला आहे?
जे आमचे मान्य राष्ट्रीय अध्यक्ष असद ओवैसी साहेब व महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब, त्यांचे आदेश अनुसार आमच्या MiM पक्षातर्फे नईम अब्दुल अजीज सालार ह्यांना कॉप्ट द्यायचं असं म्हणून वरनं आदेश आलाय. त्या तर आमची घटनेत आलं, तेच आम्ही करणार आहे.
धन्यवाद. मला सांगा ताई की आता कॉप्ट नगरसेवक तुम्ही निवडलात, काय उलट सुलट चर्चा होत आहे की अ, दुसऱ्या पक्षातल्या लोकांना कॉप्ट करण्याचा निर्णय घेत आहे पक्ष, हे खरं आहे?
नाही, बिलकुल नाही. जे आम्हाला आदेश आला ना वरून, तेच करणार आम्ही. दुसऱ्या पक्षाला कधीच नाही. दुसऱ्या पक्षाला आम्ही आहे चाट आणि आमच्या एक बसता बरोबर, दुसऱ्याला कशाला द्यायचं? ते आमचे नईम सालार यांच्या नावावरून आलेलं आहे. असद साहेब आणि आमचे अं, सोलापूर शहरचे इन्चार्ज अनवर सादत साहेबने आम्हाला पत्र दिलेलं आहे यांच्या नावाचं.
तुम्ही हैदराबादला गेलता, काय काय झालं तिथं?
जी. तेच बोलणं झालं होतं, आमची चर्चा झाली होती कुणाला द्यायच्या. त्यावेळी पण त्यांनी आम्हाला तेच सांगितले होते, यांचे नाव डिक्लेअर केले होते.
धन्यवाद मॅडम. मला सांगा, काय असणार आहे रणनीती?
क्या नहीं, MiM पार्टी ने जो हमारे नईम भाई सालार को जो कॉप्टे के लिए डिक्लेयर किया है, एक युवक है बोल के काम करने की तड़प है उनके में. इंशाल्लाह पाँच साल हम सब लोग मिलके काम करके सोलापुर का विकास के लिए काम करेंगे, हमारे वार्ड के लिए काम करेंगे. आने वाले दिनों में जब आठ नौ नगर सेवक है, इंशाल्लाह आने वाले दिनों में पच्चीस नगर सेवक करके दिखाएंगे, ऐसे गवाही देते हैं.
मला सांगा, हे यांना कॉप्ट नगरसेवक द्यालेत, तुमच्या पक्षामध्ये अजूनही कुरघोड्या चालू आहेत.
नहीं नहीं, कोई कुछ भी वो जो बोलते हैं वो गलत फहमी है, क्योंकि हम पार्टी के आदेश पे चलने वाले लोग हैं. जो हमको पार्टी आदेश देंगे उस पर हम काम करेंगे.
पार्टीनं आदेश दिला की यांना कॉप्ट द्यायचं म्हणून ठरलं, म्हणून तुम्ही फॉर्म भरले त्यांचे, अजून इतरांनी भरले.
ठरलं. हजार लोग भरे थे, उससे हमको फर्क नहीं पड़ेगा. जो हमको पार्टी बोलेंगे, हम पार्टी के साथ रह के, नईम भाई सालार के साथ रह के हम इंशाल्लाह वो कॉप्टे के नगर सेवक रहेंगे.
यांच्याकडे जाणार आहोत. मला सांगा साहेब, निवडणुकीमध्ये तुमची काय रणनीती होती?
काय नहीं, MiM पार्टी को जाहिर पाठिंबा दिए थे. MiM पार्टी का काम करे और जैसा वादा करे थे वैसा पूरे आठों नगर सेवक है, बस यही.
कुठल्या कुठल्या प्रभागात तुम्ही काम केले?
प्रभाग चौदह में, प्रभाग बीस में, प्रभाग सोलह में, प्रभाग बाईस में, हर जगह पार्टी का जहाँ जहाँ आदेश आ रहा था वहाँ जाके हमारे जो लोग हैं उनसे मिलाकर मिलजुल कर काम कर रहे थे. पर दो तक दोनों तरफ कामयाबी है, बाकी जगह भी इंशाल्लाह नेक्स्ट टाइम कामयाबी है.
काय झालं तिथं? MiM निवडून आली नाही, काय प्रॉब्लेम झाला?
बहुत से लोग रुकेले थे और राष्ट्रवादी, ये प्रभाग बाईस के अंदर राष्ट्रवादी की वजह से ऐसा <clears throat> नहीं आई, ऐसा बहुत सी जगह कारण से नहीं आई.
राष्ट्रवादीसाठी अं, म्हणजे मताचं डिवायडेशन झालं आणि त्यामुळे MiM कॅन्डिडेट आले नाहीत तिकडे. मला सांगा दादा, तुम्ही काय केलेत काम निवडणुकीच्या पिरियडमध्ये?
निवडणुकीच्या पिरियडात माझ्या भाच्याला मी राष्ट्रवादीचे तिकीट मागितलं होतं, दिले नाही. नंतर अपक्ष फॉर्म भरले होते. मग त्यानंतर आम्ही ते वोट डिवायडेशनमुळे आपले जे येणार आहे सीट त्याला त्रास होईल म्हणून आम्ही स्वतः एम आय एमला जाहीर पाठिंबा देऊन प्रभाग क्रमांक चौदा, प्रभाग क्रमांक वीस, प्रभाग क्रमांक सोळा इथं आम्ही सगळं काम केलो आणि अल्लाहनी आम्ही दोन जागा निवडून दिलं. चार चार आठ नगरसेवक निवडून आले एम आय एमचे आणि त्याबद्दल आम्ही काम केल्याबद्दल ह्याच्या मुबादला म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन साहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष जलील जलील साहेब, मग इन्चार्ज अनवर शादात साहेब यांनी आम्हाला हे संधी दिली. हे संधीच्या सोना करून दाखविलं.
सोलापूर डेव्हलप होण्यासाठी काय हवं सोलापूरला आपल्या?
आता डेव्हलप होईल. वन साइड सत्ता आहे बीजेपीची आणि आमचे पण आहे. आता एकच आहे, सगळे समाजाला बीजेपीने दिलेले आहे काय ना काय पद. माझी एक इच्छा आहे आणि विनंती आहे महापौर साहेबाला की आमच्या पार्टीला मुस्लिम समाजाला विरोधी पक्ष नेता दिवे म्हणून मी महापौरला विनंती करतो.
धन्यवाद. ताई इकडे या.
एवढं फर्स्ट मराठी बोलतेत, विचारायचं नाही. मला सांगा ताई, तुमच्या प्रभागातला विषय राहिला होता त्या दिवशी परवा, आपण ऐकू येत नाही आणि सगळं गाजावाजा चालू होती इथं. तुमच्या प्रभागामध्ये आत्ताच्या घडीला काय विकास आहे आणि तुम्ही काय विकास करणार आहे?
सर्वात प्रथम मी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाकडून आहे आणि विकास फार अजून तिथं सध्या झालेला नाहीये. तिथं फार विकास करण्याची आता सध्या गरज आहे. गटार, ड्रेनेज, पाणी, रस्ते, त्या विषयावर जास्त आम्ही काम करू.
धन्यवाद ताई. नगरसेवकांची की किती विकास करणार आहेत आणि काय काय विकास होणार आहे आपल्या सोलापूरचं, आपण बघूया. की जसं मी म्हणलो होतो, आयुष्याच्या चित्रपटामध्ये आयुष्याच्या चित्रपटामध्ये रंग भरणारी माणसं असावीत. आयुष्याच्या चित्रपटात रंग भरणारी माणसं असावीत, तर रंग बिघडवणारी माणसं नसावी, असं व्हायला लागलं, असं इथं दिसतंय. बघूया येणाऱ्या वीस तारखेच्या बोर्डामध्ये काय होणार आहे. मी राहुल रणदिवेस, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.